नमस्कार, मी विनोद राठोड, आपल्या YouTube चॅनलमध्ये पुन्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, ज्या उमेदवारांना MPSC ची परीक्षा द्यायची आहे त्यांच्यासाठी MPSC ने आपलं प्रोफाईल KYC करणं गरजेचं सांगितलेलं आहे. म्हणजे आपलं जे प्रोफाईल आहे ते आता eKYC करायचं आहे. जे उमेदवार आपलं प्रोफाईल eKYC करणार नाही त्या उमेदवारांना याच्यापुढे MPSC ची परीक्षा देता येणार नाही. आणि एकदम म्हणजे एकदम सोपी प्रक्रिया आहे, एकदम सोपी पद्धत आहे. त्या पद्धतीवरतीच आपल्याला चर्चा करायची आहे की MPSC eKYC म्हणजे काय आणि eKYC कसं करायचं. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि तुमच्या संपूर्ण MPSC करणाऱ्या मित्रांसाठी हा व्हिडिओ तुम्ही शेअर करायचा आहे. आता सगळे विद्यार्थी MPSC ची परीक्षा देतात म्हणजे साहजिक आहे, तुमचं प्रोफाईल ऑलरेडी बनवलेलं तुम्ही आहे. आणि ज्यांचं नवीन प्रोफाईल बनवायचं आहे तर ऑलरेडी तुम्ही तर तेव्हा KYC करणारच, परंतु ज्यांचं प्रोफाईल बनलेलं आहे आणि परीक्षा देतो आम्ही, हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे की आपलं जे प्रोफाईल आहे ते KYC कशा पद्धतीने करायचं. तर बघा इथे टायटल काय आहे, हे प्रसिद्धी पत्रक आहे MPSC आयोगाचं. आयोगाच्या Online अर्ज प्रणालीमधील उमेदवारांच्या खात्याची प्रोफाईल KYC करण्याबाबत, ऑलरेडी तुमची प्रोफाईल आहे, खाता आहे, त्याला KYC करायचं आहे. बघा इथे काय काय सांगितलेलं आहे ते, शासन सेवेतील विविध पदभरतीकरिता महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून प्रसिद्ध जाहिरातीत अनुसरून अर्ज करण्याकरिता संबंधित उमेदवाराला प्रथम आयोगाच्या Online अर्ज प्रणालीच्या संकेतस्थळावर, ही वेबसाईट आहे, विहित पद्धतीने एक वेळची नोंदणी म्हणजे one time registration, already profile registration आपण केलेलं आहे, करावी लागते. तसेच विहित पद्धतीने नोंदणीनंतर संबंधित खात्यामध्ये प्रोफाईल आर्यते संदर्भातील विविध प्रकारचा तपशील नोंदवावा लागतो, म्हणजे संपूर्ण इन्फॉर्मेशन आपली त्या ठिकाणी भरावी लागते. आयोगाच्या Online अर्ज प्रणालीवर नोंदणीकृत उमेदवारांच्या ओळख पडताळणीकरिता उमेदवारांच्या खात्यामध्ये आधार क्रमांक नोंदवण्याची पद्धत व सुविधा मार्च 2017 पासून करण्यात आलेली आहे, म्हणजे लागू केलेली आहे. आता नवीन प्रोसेस काय आहे तर eKYC. बघा इथे चार पर्याय त्यांनी दिलेला आहे eKYC करण्याचा, परंतु त्या चार पर्यायावरती आपल्याला चर्चा करायची नाही, एकदम सोपा पर्याय आहे, त्याच्यावरती आपण चर्चा करूया. बाकीचे जे पर्याय आहे ते पर्याय तुम्हाला आयोगाचं जे मुंबईचे जे ऑफिस आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला ती प्रक्रिया करायची आहे आणि एवढा रिकामा वेळ आपल्याकडे नाही, त्यामुळे आपण एकदम चांगल्या पद्धतीने घरात बसल्या बसल्या मोबाईल मधून आपली eKYC आपण करू शकतो. ते तुम्हाला मी दाखवतो. इथे बघा 3.1 नंबरचा हा ऑप्शन आहे किंवा ही माहिती आहे ती वाचू फक्त आपण. आधार Online eKYC, आधार आधारित Online ई KYC करण्याकरिता उमेदवाराला त्याच्या खात्यामधील आधार Online ई KYC हा पर्याय निवडावा लागेल. म्हणजे तुमच्या प्रोफाईलमध्ये दोन पर्याय असतील. एक पर्याय असेल तुम्हाला तिथे ऑफिसला जाण्याचं बॉम्बेला, तो पर्याय न निवडता आपण कोणता पर्याय निवडणार, तर इथे बघू शकता तुम्ही आधार Online ई KYC हा पर्याय, म्हणजे तुम्ही घरी बसून हा पर्याय निवडून KYC करू शकता. आधार क्रमांक नमूद करून आधार क्रमांकाशी संलग्न भ्रमणध्वनी म्हणजे जो मोबाईल नंबर आहे, आधारला मोबाईल नंबर लिंक असेल आणि समजा लिंक नसेल तर 8 दिवसामध्ये फक्त आधारला मोबाईल क्रमांक लिंक होऊन जात असतो. कोणत्याही आधार सेंटरवरती तुम्ही जाऊ शकता जवळच्या, त्या ठिकाणी फक्त मोजून 8 दिवसामध्ये आधार क्रमांकाला मोबाईल क्रमांक लिंक होईल. त्यामुळे तुम्हाला हा पर्याय सोपा आहे. आता तिथे डेट वगैरे त्यांनी दिलेली नाही की ह्या ह्या तारखेपर्यंतच करा म्हणून, त्यामुळे ज्यांचा आधार लिंक नसेल मोबाईल त्यांनी लिंक करून घेणे आणि हा पर्याय निवडायचा. आधार क्रमांक नमूद करून आधार क्रमांकाशी संलग्न भ्रमणध्वनी म्हणजे मोबाईल नंबर प्राप्त एक वेळचा परवलीचा शब्द म्हणजे OTP one time password च्या आधारे संमती देऊन उमेदवाराला आधार प्रमाणीकरण करावे लागेल. संपलं. त्यानंतर तुमचं काय होईल, KYC या ठिकाणी होणार आहे. एकदम सोपी आणि सिंपल ही पद्धत आहे. तुमच्या प्रोफाईलवरती तुम्ही जायचं आहे आणि तिथून तुम्ही ही प्रोसेस करू शकता. बाकी ही प्रोसेस केल्याशिवाय तुम्हाला परीक्षा देता येणार नाही, त्यामुळे लवकरात लवकर ही प्रक्रिया तुम्ही करून घेणे. आणखी तुम्हाला एक शॉर्टकट ऑप्शन दाखवतो, हाच ऑप्शन आहे बघा, इथे सेम ऑप्शन आहे. ई KYC कशी करा, आयोगाच्या संकेतस्थळाला भेट द्या, वेबसाईटला वन टाइम रजिस्ट्रेशन OTR पूर्ण करा. ऑलरेडी तुमचं रजिस्ट्रेशन आहेच प्रोफाईल असं समजून चालू. प्रोफाईलमध्ये किंवा अर्ज करण्याच्या टप्प्यावर ई KYC पर्याय क्लिक करा. ई KYC म्हणजे तुम्हाला तुमच्या मोबाईलमधून करता येईल. आधार क्रमांक, मोबाईल क्रमांक आणि इतर आवश्यक ओळखपत्रांची माहिती भरा. मोबाईल नंबरची पडताळणी करा, मोबाईल नंबर तुमचा तोच आहे का, आणि दिलेल्या सूचनानुसार Online किंवा ऑफलाईन पर्याय निवडून ई KYC प्रक्रिया पूर्ण करा. तर तुम्ही Online पर्याय निवडायचा आहे. ऑफलाईन निवडला तर तुम्हाला मी सांगितलं आयोगाचं जे ऑफिस आहे त्या ठिकाणी तुम्हाला जावं लागेल, तिथे जाण्याची आवश्यकता नाही. आणि दुसरा पर्याय सांगितला की मोबाईलला आधारला मोबाईल लिंक नसेल तर तोही तुम्हाला सांगितलं 8 दिवसाच्या आत तुम्ही करू शकता. आता ही लिंक ओपन झालेली आहे आजपासून, त्यामुळे लवकरात लवकर सगळ्यांनी ई KYC करून घेणे आणि जास्तीत जास्त मित्रापर्यंत हा व्हिडिओ तुम्ही पाठवायचा आहे, जेणेकरून त्यांना ई KYC करायला मदत होईल. धन्यवाद.